ओके, सर्वांनी फक्त आपले कॅन्डल्स पुढे ठेवा. हॅलो, हॅलो. आपला कार्यक्रम संपला आहे, तरी पालकांनी ट्रॅफिकची दक्षता घेऊन हळू जायचं आहे. बारकी मुलं आहेत.
नमस्कार. समाज आपला प्रगती करत आहे. आपल्याला असं वाटतं की आपला देशमध्ये बिल्डिंग खूप मोठा झाला किंवा देश आपला खूप मोठा झाला पाहिजे आणि त्यासाठी मोठ्या होण्यासाठी आपण बिल्डिंग मोठ्या होऊन करून चालणार नाही, परंतु आपल्या समाजामध्ये जे स्त्री आहे, स्त्रीचं रक्षण करून ज्यावेळी स्त्रीला पूर्णपणे सुरक्षा मिळेल त्याचवेळी खरा आपला समाज मोठा झाला किंवा आपला देश पुढं झाला आपण असं समजू. या उद्देशाने आज जे काय देशामध्ये घडतं आहे, म्हणजे कोलकात्याला झालं, बदलापूरला झालं, इव्हन आपल्या कोल्हापूरमध्ये झालं, ह्या गोष्टी थांबण्यासाठी आमच्या संस्थेने, त्याचबरोबर आमचं डिवाइन इंटरनॅशनल स्कूल असेल, पोद्दार प्रेप असेल, मीनाक्षी ज्युनियर कॉलेज असेल, आमचे सगळं शिक्षक यांनी खूप मेहनत घेतली, त्याचबरोबर विद्यार्थी, त्याचबरोबर पालक हे सगळे सहभागी झाले आणि त्यांनी त्याच्या विरोधात की हे थांबलं पाहिजे कुठंतरी. खूप म्हणजे खूप 4 वर्षाच्या मुली असतील, आज ज्या म्हणजे लोक बेभान झालेत आणि याचा कुठंतरी आळा बसावा यासाठी आम्ही सगळ्यांनी हा आजचा कॅन्डल मार्च घेतला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की ह्या सर्व झाल्यानंतर कुठंतरी इथून पुढं आपल्याला अशा बातम्या मिळणार नाहीत आणि हे थांबलं पाहिजे. Thank you, thank you very much.